जर तुमचा कोल्हापूरचा प्रवास फक्त महालक्ष्मी मंदिराजवळ थांबत असेल, तर तुम्ही खूप काही गमावत आहात, हाय गमावत आहात. या शहरात अजून बरंच काही आहे जे शोधण्याची वाट पाहतंय. अजून खोलवर जायला तयार आहात? कोल्हापूर म्हणजे फक्त राजवाडे आणि प्रसिद्ध मंदिर नाहीत. हे शहर आश्चर्याने भरलेलं आहे. चला तर मग, तुमचे प्रवासाचे बूट घाला, कारण आपण आता पर्यटकांच्या नकाशाबाहेर जात आहोत. सर्वात आधी रंकाळा तलाव. 20व्या शतकात शाहू महाराजांनी तो बांधला होता. हे फक्त एक सुंदर ठिकाण नाही. इथे संध्याकाळची सैर, निव्वळ जादू, शांतता, मंद वारा, वेळ जणू थांबल्यासारखा वाटतो. पुढे कोल्हापूर संग्रहालय. शाहू महाराजांच्या मोठ्या संग्रहालयामुळे ते अनेकदा दुर्लक्षित होतं, पण माझ्यावर विश्वास ठेवा, तिथली प्राचीन नाणी, हे शिल्प आणि दुर्मिळ हस्तकला तुम्हाला कोल्हापूरच्या इतिहासाची एक वेगळीच चव देतील. आता विशालगड किल्ल्यावर चढूया. डोंगरामध्ये वसलेला हा 5व्या शतकातील किल्ला नयनरम्य दृश्यं आणि रोमांचक कथा यांचा संगम आहे. तिथलं बांधकाम अगदी इंस्टाग्रामवर टाकण्यासारखं. तिथलं वातावरण, हां, अप्रतिम. आणि मी नवीन राजवाडा विसरू शकत नाही. काही प्रमाणात भारतीय आणि काही प्रमाणात गॉथिक शैली असलेला हा राजवाडा फक्त शाही खोल्यांपेक्षा जास्त काहीतरी आहे. तो एक अनुभव आहे. इथला प्रत्येक कोपरा कलाकुसर आणि भव्यतेची कहाणी सांगतो. तर ही आहेत कोल्हापूरची छुपी रत्न. तुम्ही सर्वात आधी कोणत्या ठिकाणी भेट द्याल? तुमची आवडती ठिकाणं कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्हाला असेच प्रवासाचे अजून व्हिडिओ बघायचे असतील तर सबस्क्राईब करा. चला, खरं कोल्हापूर एकत्र शोधूया.